जय महाराष्ट्र मंडळी. महाराष्ट्रामध्ये राज्य परिवहन विभागाने कार, ट्रॅक्टर, तीन चाकी वाहनं, चार चाकी वाहनांसाठी नवीन HSRP म्हणजेच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बनवायला सांगितलेली आहे. हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बनवण्याची 31 मार्च महाराष्ट्रामध्ये शेवटची तारीख असणार आहे. 31 मार्च पर्यंत महाराष्ट्रातील सर्व वाहन मालकांना हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बनवण्यासाठी वेळ दिलेला आहे. हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट इतर राज्यामध्ये कंपल्सरी केलेली आहे, परंतु महाराष्ट्र राज्यामध्ये हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट ही कंपल्सरी नव्हती. परंतु आता महाराष्ट्र सरकारने ही प्लेट 31 मार्च पर्यंत सर्व वाहनांना बसली पाहिजे असा नियम काढलेला आहे. नमस्कार मंडळी, मी PK Bhandwalkar सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. चला तर पाहूया हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट म्हणजे नक्की काय आणि ती बसवणे का गरजेचं आहे. तसेच हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट तुम्ही कुठे रजिस्टर करू शकता याबाबत आज आपण जाणून घेणार आहोत. High security registration plate HSRP ही एक व्हेकल लायसन्स प्लेट आहे, जी छेडछाड प्रतिरोधक आणि डुप्लिकेट करणे कठीण आहे. HSRP प्लेट्समध्ये एक युनिक आयडेंटिफिकेशन नंबर, होलोग्राम आणि रजिस्ट्रेशन नंबर असतो. ही नंबर प्लेट ॲल्युमिनियम सारख्या टिकाऊ मटेरियल पासून बनवलेली आहे आणि त्यावर हॉट स्टॅम्प केलेला अल्फा न्यूमेरिक कोड आहे. सुरक्षेसाठी हाय सिक्युरिटी नंबर प्लेटवर एक युनिक लेझर कोडही छापला जातो. प्रत्येक वाहनासाठी स्वतंत्र कोड दिलेला आहे, तो सहज काढता येत नाही. केंद्रीय मोटार वाहन नियम 1989च्या नियम 50 अन्वये शासनाकडून सर्व वाहनांना high security registration number plate HSRP registration बसवण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. हा निर्णय सुरक्षेच्या दृष्टीतून घेतला गेला असून वाहनांना नंबर प्लेट्समध्ये छेडछाड व बनावटगिरी करून होणारे गुन्हे कमी करणे तसेच रस्त्यावर धावणाऱ्या वाहनांची ओळख पटवणे हा यामागचा उद्देश आहे. तर आता तुम्ही कसे कराल HSRP number plate booking? तुम्हाला जर HSRP number plate book करायचे असल्यास त्यासाठी तुम्ही निश्चित केलेल्या पोर्टलवर जाऊन बुकिंग करू शकता. यासाठी www.mhhsrp.com हे पोर्टल निश्चित करण्यात आलेलं आहे. वाहनधारकांनी या पोर्टलवर बुकिंग करून त्याच्या सोयीप्रमाणे अपॉइंटमेंट घेऊन नंबर प्लेट बसवून घ्यावे असे आवाहन वाहतूक पोलिसांकडून कळवण्यात आलेले आहे. तसेच ही वेबसाईट लिंक व्हिडिओ डिस्क्रिप्शनमध्ये देखील मिळेल. High security registration plate number प्लेटसाठी अर्ज करण्यासाठी कोणती कागदपत्रे आवश्यक असतात? वाहनाचे नोंदणी प्रमाणपत्र म्हणजे RC book, पत्त्याचा पुरावा, ओळखीचा पुरावा, वाहनाच्या मेक आणि मॉडेलबद्दल तपशील, chassis number, engine number. HSRP number प्लेटसाठी अर्ज करण्यासाठी तुम्ही खालील पद्धती वापरू शकता. संबंधित राज्याच्या परिवहन विभागाच्या वेबसाईटला भेट द्या. महाराष्ट्रातील लोकांनी www.mhhsrp.com या वेबसाईटला भेट द्या. बुकवर क्लिक करा, त्यानंतर राज्य निवडा, रजिस्ट्रेशन नंबर म्हणजेच गाडीचा number, chassis number, engine number, mobile number त्यामध्ये भरून घ्या. नंतर एक कॅप्चा येईल, तो नंबर टाका. त्यानंतर क्लिक हेअरवर क्लिक करून पुढील प्रोसेस करा.
चला तर पाहूया यासाठी किती खर्च येईल. दुचाकी आणि ट्रॅक्टर करिता 450 रुपये, यात जीएसटी वेगळा असेल. तीन चाकीसाठी 500 रुपये, यामध्ये जीएसटी वेगळे असेल. हलकी मोटार वाहने, प्रवासी कार, मध्यम व्यावसायिक वाहने, अवजड व्यावसायिक वाहने आणि ट्रेलर याकरता 745 रुपये आकारण्यात येतील आणि जीएसटी वेगळा असेल. अशाच नाविन्यपूर्ण माहितीसाठी आपल्या सत्ता या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.